कभी भी किसी का हुलिया देख के उसके औकात का अंदाजा नहीं लगाने का. ऐसा आदमी बहुत खतरनाक होता है, हुलिया ही बदल डालता है. एक धोतर घातलेल्या शेतकरी माणसाने अख्खं कर्नाटक सरकार हादरून सोडले. कर्नाटकची राजधानी असलेल्या बँगलोरमध्ये एक मुलगा आणि त्याचे धोतर घातलेले वडील एका मॉलमध्ये चित्रपट पाहण्यासाठी गेले होते. पण तुमच्या अंगात धोतर आहे म्हणून तुम्हाला या मॉलमध्ये प्रवेश देऊ शकत नाही, असं मॉलच्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं. त्यानंतर या धोतर घातलेल्या माणसाने कसं कर्नाटक सरकार कामाला लावलं बघाच. त्यानंतर 7 दिवसासाठी हा मॉल बंद करण्यात आला. कर्नाटक सरकारने या प्रकरणाची गंभीर दखल देखील घेतली आहे. हे संपूर्ण प्रकरण काय आहे आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. मी विशाल आणि तुम्ही पाहत आहात काहीतरी विशेष. खेड्यातील धोतर घातलेला माणूस शहरामध्ये एखाद्या 5 स्टार हॉटेलमध्ये किंवा मॉलमध्ये दिसला तर शहरातील लोकांना त्याचं नवलच वाटतं. काही लोक तर त्याची टिंगल करायला सुरुवात करतात. पण एक खेड्यातला धोतरवाला माणूस काय करू शकतो हे देशाला या घटनेतून बघायला मिळालं. तारीख 16 जुलै, वार मंगळवार. या दिवशी हावेरी जिल्ह्यातील राहणारे फकीराप्पा आणि त्यांचा मुलगा GT मॉलमध्ये चित्रपट पाहण्यासाठी गेले होते. त्यांच्याकडे चित्रपटाचे आधीच बुक केलेले तिकीटही होते. पण मॉलच्या आतमध्ये जात असताना तेथील सुरक्षा रक्षकांनी त्यांना अडवलं. तुम्हाला आम्ही मॉलमध्ये जाऊ देऊ शकत नाही, कारण तुम्ही धोतर घातलेलं आहे, असं कारण त्यांना सांगितलं. त्याऐवजी तुम्ही पॅन्ट शर्ट घालून या, आम्ही तुम्हाला प्रवेश देऊ, असंही सांगण्यात आलं. कारण विचारलं असता आम्हाला तसे वरून आदेश आहेत, असंही त्या सुरक्षा रक्षकाने सांगितलं. या सर्व प्रकाराचा व्हिडिओ तेथे असणाऱ्या लोकांनी शूट केला आणि तो सोशल मीडियावरती प्रचंड शेअरही केला. हा व्हिडिओ व्हायरल झाला आणि या घटनेच्या विरोधात लोक तीव्र निषेध करू लागले. लोकांनी या मॉलच्या मॅनेजमेंटवरती नाराजी व्यक्त केली. कर्नाटक सरकारनेही या गोष्टीची दखल घेतली आणि अधिवेशनातही हा मुद्दा मांडण्यात आला. त्यानंतर नगर विकास मंत्री बी सुरेश यांनी मॉलवर तात्काळ कारवाई करण्याचे आदेशही दिले आणि 7 दिवसाकरिता हा मॉल सील करण्यात आला. ज्या मॉलमध्ये शेतकऱ्याला प्रवेश नाकारला त्याच मॉलच्या बाहेर किसान संघानं आंदोलनही केलं. परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये म्हणून त्या ठिकाणी पोलीस यंत्रणाही तैनात करण्यात आली.
काही लोकांनी या गोष्टीचा निषेध म्हणून मॉलमध्ये जाऊन लुंगी घालून, धोतर घालून व्हिडिओही बनवले. यातून पाश्चात्य संस्कृतीचा आदर करून आपलीच भारतीय संस्कृतीचा अपमान केल्याचंही अनेक जणांनी म्हटलं आहे. अगोदर ज्या कर्मचाऱ्यांनी धोतर घातलेल्या फकीराप्पाचा अपमान केला, त्याच कर्मचाऱ्यांनी त्यांचा शाल आणि हार घालून सत्कारही केला आणि फकीराप्पा यांची माफीही मागितली. अशा प्रकारे धोतर घातलेल्या माणसाने म्हणजेच रायाप्पांनी प्रशासन हादरवून सोडलं. एखाद्या माणसाच्या पोशाखावरून एखाद्या माणसाला जज करणं हे तुम्हाला कितीपत योग्य वाटतं? हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.